नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या परत एका नवीन रेसिपीमध्ये. तर आज आपण एकदम भारी झणझणीत अशी रेसिपी करणार आहे. तर म्हणजे ही रेसिपी ना अगदी तोंडाला चव आणते एवढी भारी रेसिपी आहे ही. तर बघा, वाळलेल्या मिरच्या असते ना, ते मिरच्या घेतलेल्या आहे मी आणि लसूण घेतलेला आहे. तर आता ना आपल्याला हे मिरच्या आणि लसूण मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर बघा फ्रेंड्स, ही जी रेसिपी आहे ना तुम्ही ट्राय करून बघा आणि तुम्हाला आवडेल ही मी गॅरंटी देते. मस्त आपल्या तोंडाला ना ही चव आणणारी रेसिपी आहे आणि ही रेसिपी ना आपण एकदा करून छान 5 ते 6 दिवस ठेवू शकतो. ही अशी रेसिपी आहे आणि सगळ्यांना आवडेल, तोंडाला चव आणणारी ही रेसिपी आहे. तर तुम्ही ही रेसिपी स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर बघा, मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण आणि लाल मिरच्या आहे जे सुकलेले असते ते टाकून घेतलेले आहे आणि परत याच्यामध्ये आपल्याला थोडं काही ॲड करायचं आहे. तर बघा, याच्यामध्ये जिरं ॲड करणार आहे 1 चम्मच आणि सोबतच ना चवीनुसार मीठसुद्धा ॲड करणार आहे. आणि आपल्याला बघा हे मिक्सरच्या भांड्यामध्ये पूर्ण टाकून घेतलेलं आहे आणि ह्याला मस्त बारीक करून घ्यायचं आहे फिरवून. तर बघा फ्रेंड्स, जिरं मी छोटे चम्मचने 2 चम्मच टाकून घेतलेली आहे. तर बघा, ही अगदी झटपट तयार होणारी आणि खायला तर विचारूच नका, खूप भारी लागणारी. आणि ज्यांना कुणाला तिखट खायची सवय आहे ना त्यांनी ही रेसिपी ट्राय करून बघू शकता. आणि ही रेसिपी पोळीसोबत, भाकरीसोबत आणि भात डाळीसोबत तोंडी लावायला एकदम अप्रतिम लागते फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा. गावरान पद्धतीची ही लाल वाळलेल्या लाल मिरच्याची चटणी आहे. तर मीठ टाकून घेतलेली आहे. आणि फ्रेंड्स, तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज प्लीज माझ्या चॅनलला एकदा चेकआउट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा. तर बघा, मी आता बारीक करून घेतलेली आहे मिक्सरच्या भांड्यामधून. याच्यामध्ये पाणी वगैरे काहीही ॲड करायचं नाही आहे आपल्याला, नुसतं बारीक करून घ्यायचं आहे पाणी न टाकता. तर बघू शकता किती भारी दिसत आहे ना फ्रेंड्स, खूप छान दिसतं. आणि तुम्हाला असं ते काटाला व्हाईट व्हाईट दिसत असेल तर ते मीठ आहे, मीठ वरती आलेलं आहे. आणि मी बघा चम्मचमध्ये ना जवळून घेऊन दाखवते, तर स्मेल तर खूपच छान येत आहे फ्रेंड्स, नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला आवडेल ही मी गॅरंटी देते. आणि हा फ्रेंड्स, ह्या पद्धतीनं बारीक करून घ्यायचं आहे.
तर फ्रेंड्स, आपल्या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल ना तर चॅनलला एकदा नक्की चेकआउट करा. चॅनलवरती खूप छान छान रेसिपीज अपलोड केलेल्या आहे. कमी तेलात कमी मसाल्यामध्ये झटपट तयार होणाऱ्या रेसिपीज असतात. तर नक्की एकदा चेक करा चॅनल, तुम्हाला आवडेल आणि फायदेशीर ठरेल हे चॅनल, ही मी गॅरंटी देते फ्रेंड्स. तर तडका पॅनमध्ये मी तेल टाकून घेतलेली आहे अगदी 2 ते 3 चम्मच. आणि जी आपण ही मिरचीची पेस्ट काढली होती ना जाडसर अशी, तर ती पेस्ट याच्यामध्ये टाकून घेत आहे. आणि बघा आपल्याला कमी गॅसवरती ना ही भाजून घ्यायची आहे चटणी. तर बघा ही चटणी भाजताना ना खूप छान असा स्मेल येते, फक्त म्हणजे तिखट लागायची भीती असते, तर थोडं सांभाळून. आपली चटणी ही झालेली आहे छान. 5 ते 7 मिनिटे याला भाजून घ्यायचं आहे आणि नंतर बंद कर आणि कमी गॅसवरतीच भाजायचं आहे, नाहीतर जळून जायची भीती असते. तर बघू शकता ही चटणी रेडी झालेली आहे. जवळून बघा, आहा, असं मस्त पोळीसोबत किंवा भाकरीसोबत खायला जबरदस्त लागते. तर फ्रेंड्स, व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर भेटते तुम्हाला मी परत अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत व्हिडिओ बघल्याबद्दल मी तुम्हा सगळ्यांचे अगदी मनापासून धन्यवाद करते. भेटूया परत. बाय.